उमरगा तालुक्यातील जगदंबानगर कडदोरा येथे शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक नुकतीच पार पडली. विद्यार्थ्यांना ईव्हीएम मशीनची ओळख व्हावी तसेच मतदानाचे महत्त्व पटवून द्यावे या उद्देशाने मंत्रिमंडळाची निवडणूक ईव्हीएम ॲपद्वारे घेण्यात आली. यावेळी मंत्रिमंडळ निवडणुकीसाठी प्रगती बालकुंदे, आराध्या रणखांब, श्रद्धा चौधरी, श्रावणी रणखांब, स्वरांजली सुरवसे, विश्वास रणखांब हे सहा उमेदवार उभे होते. या निवडणुकीचे कामकाज मतदान केंद्राध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक उमेश खोसे तसेच मतदान केंद्राधिकारी 1 म्हणून सहशिक्षिका पुष्पलता पांढरे, मतदान अधिकारी 2 म्हणून गुलमल रणखांब, मतदान केंद्र अधिकारी 3 म्हणून आशा बालकुंदे यांनी कामकाज पाहिले. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी मतदान केल्यानंतर मुख्यमंत्री म्हणून आराध्या रणखांब सर्वात जास्त मते घेऊन निवड करण्यात आली. उपमुख्यमंत्री म्हणून प्रगती बालकुंदे तर शिक्षणमंत्री म्हणून विश्वास रणखांब, आरोग्यमंत्री म्हणून श्रद्धा रणखांब, क्रीडामंत्री म्हणून श्रावणी रणखांब, सांस्कृतिक मंत्री म्हणून स्वरांजली सुरवसे यांची एकमताने निवड करण्यात आली. या निवडणुकीमुळे शाळेतील विद्यार्थ्यांना मतदानाचं महत्त्व समजून आलं. तसेच मतदान प्रक्रिया कशी चालते याचे ईव्हीएमद्वारे प्रात्यक्षिक मिळाल्याने मुलांमध्ये आनंदाचं वातावरण होतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.